पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस हा तो दिवस होता ज्या दिवशी महाडच्या भूमीवर मानवतेच्या इतिहासातील एक अभूतपूर्व घटना घडली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हजारो लोकांच्या उपस्थितीमध्ये विषमतेचा पुरस्कार करणाऱ्या मनुस्मृती या ग्रंथाचे दहन केले. परंतु पुस्तकप्रेमी बाबासाहेबांनी हा टोकाचा निर्णय का घेतला? मनुस्मृतीमध्ये नेमकं काय आहे ज्यामुळे त्यांनी हा विरोध केला आणि या आंदोलनाची पार्श्वभूमी काय होती? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या सर्व प्रश्नांची सविस्तर उत्तरे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. महाडच्या या आंदोलनाची सुरुवात प्रत्यक्षात मार्च एकोणीसशे सत्तावीस मध्ये झाली होती. महाड नगर परिषदेने चवदार तळे हे अस्पृश्यांसाठी खुले केले होते, तरीही ब्राह्मणवादी लोकांनी त्यांना पाणी पिण्यापासून रोखले होते. या अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्यासाठी बाबासाहेबांनी पंचवीस सव्वीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी महाडमध्ये पुन्हा एका परिषदेचं आयोजन केलं. या परिषदेचा मुख्य उद्देश केवळ पाणी मिळवणे हा नव्हता, तर अस्पृश्यांना सन्मानाने जगण्याचा अधिकार मिळवून देणे हा होता. दुसरं असं की अस्पृश्य हे कथित हिंदू धर्माचा भाग नाहीत किंवा ते मुळातच हिंदू नाहीत हे ब्रिटिशांना दाखवून देण्याचा उद्देश होता. कारण गांधीजींनी अस्पृश्यांना स्वतंत्र मतदार संघ देण्यास नकार दिला होता, विरोध केला होता. त्यालाच उत्तर म्हणून अस्पृश्य हिंदू असते तर इतर हिंदूंप्रमाणेच त्यांनाही सार्वजनिक ठिकाणी पाणी पिण्याचा अधिकार मिळाला असता. मात्र अस्पृश्य हिंदू नसल्याने त्यांना सार्वजनिक ठिकाणी पाणी पिण्यास मनाई होती. त्यांच्या स्पर्शाने सार्वजनिक पाणवठे अपवित्र होत होती. अन्य हिंदूंप्रमाणे अस्पृश्यांना अधिकार नाकारले गेले होते. म्हणूनच बाबासाहेबांना अस्पृश्यांसाठी वेगळे राजकीय अधिकार हवे होते. याच परिषदेच्या दुसऱ्या दिवशी बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला. मनुस्मृती हा एक ब्राह्मण धर्मशास्त्र विषयक ग्रंथ आहे जो सुमती भार्गव नावाच्या ब्राह्मणाने लिहिला व मनु ऋषीच्या नावाने पसरवला गेला. बाबासाहेबांच्या मते हा ग्रंथ केवळ धार्मिक नियम सांगत नव्हता, तर तो समाजात प्रचंड विषमता आणि गुलामगिरी निर्माण करणारा होता. हा ग्रंथ मुळात शूद्र अर्थात आजच्या ओबीसींच्या विरोधात होता किंवा आहे. अस्पृश्य समजल्या गेलेल्या वर्गातील व्यक्तीने मनुस्मृती जाळली म्हणजे ती अस्पृश्यांविरोधात होती असा प्रचार केला गेला. मनुस्मृती ही जशी ओबीसी विरोधात आहे तशीच ती महिला विरोधातही आहे. मनुस्मृतीने समाजात चातुर्वर्ण्य व्यवस्था घट्ट केली आणि अस्पृश्यतेला धार्मिक अधिष्ठान दिले. या ग्रंथात शूद्रांना शिक्षण घेण्यापासून, शस्त्र धारण करण्यापासून आणि संपत्ती साठवण्यापासून रोखण्यात आले होते.
न स्त्री स्वतंत्र महर्ती, अर्थात स्त्री कधीही स्वातंत्र्यास पात्र नाही असे सांगून ब्राह्मणांच्या घरातील स्त्रियांसहित सर्व स्त्रियांचे सर्व अधिकार काढून घेतले गेले होते. बाबासाहेबांनी मनुस्मृती का जाळली हे समजून घेण्यासाठी त्यातील काही अन्यायकारक तरतुदी पाहणे महत्वाचे आहे. मनुस्मृती सांगते की जर एखाद्या शूद्राने वेद ऐकले तर त्याच्या कानात उकळते तेल टाकावे, अशा स्वरूपाचे क्रूर नियम त्यात होते. एकाच गुन्ह्यासाठी ब्राह्मणांना कमी आणि शूद्रांना अर्थात ओबीसींना अत्यंत अमानुष शिक्षा देण्याची तरतूद होती. शूद्राने चांगले कपडे घालू नयेत, त्याने केवळ उष्टे अन्न खावे आणि उच्चवर्णीयांची सेवा करावी असे यात म्हटले होते. पतीने कितीही छळ केला किंवा तो दुर्गुणी असला तरी स्त्रीने त्याला देवाप्रमाणे पूजले पाहिजे असा जाचक नियम मनुस्मृतीत होता. महाडच्या सभेत बाबासाहेबांचे सहकारी गंगाधर निळकंठ सहस्त्रबुद्धे यांनी मनुस्मृती दहनाचा ठराव मांडला. हा केवळ अस्पृश्यांचा लढा नव्हता तर मानवतेचा लढा होता. मैदानावर एक खड्डा खणला गेला होता ज्यामध्ये मनुस्मृती जाळण्यासाठी अग्निकुंड तयार केले होते. बाबासाहेबांनी स्पष्ट केले की आम्ही हा ग्रंथ रागापोटी नाही तर त्यातील विषमतेच्या विचारधारेला विरोध करण्यासाठी जाळत आहोत. हा ग्रंथ म्हणजे मानसिक गुलामगिरीचे प्रतीक असल्याचे त्यांनी सांगितले. मनुस्मृती दहनानंतर बाबासाहेबांनी अस्पृश्य समाजाला एक नवा विचार दिला. या घटनेमुळे लाखो शोषितांमध्ये आपल्या हक्कांची जाणीव निर्माण झाली. अनेक विचारवंत पंचवीस डिसेंबर हा दिवस स्त्री मुक्ती दिन म्हणूनही साजरा करतात, कारण बाबासाहेबांनी स्त्रियांना गुलामीत ठेवणाऱ्या ग्रंथाचा निषेध केला व त्याला जाहीररित्या जाळले होते. पुढे जाऊन जेव्हा बाबासाहेबांनी भारताचे संविधान लिहिले तेव्हा त्यांनी मनुस्मृतीतील विषमता काढून टाकून समता, बंधुता आणि न्याय या मूल्यांची स्थापना केली. manusmruti dahan ही केवळ एका कागदाच्या पुकड्याला आग लावण्याची घटना नव्हती, तर ती हजारो वर्षांच्या अन्यायाविरुद्ध पुकारलेलं बंड होतं. बाबासाहेबांनी अशा एका समाजाची निर्मिती करायची होती जिथे माणूस केवळ माणूस म्हणून ओळखला जाईल. आजही संविधानाचा उद्देश पूर्ण झालेला नाही. आजही बाबासाहेबांच्या स्वप्नातील सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या समानता भारतात निर्माण होऊ शकली नाही. म्हणूनच आजच्या काळातील नवीन मनुस्मृती पुन्हा एकदा जाळण्याची गरज आहे.